छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर महादेव. आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये प्रवेश करण्याअगोदर लाल किल्ल्याच्या समोर आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा पुतळा आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी आलेलो आहे आग्रा येथे असलेला लाल किल्ला पाहण्यासाठी. किल्ल्याच्या प्रवेशद्वारमधून आत आल्यानंतर पावसानं सुरुवात केली आणि रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. अशा सुंदर आणि गार मोसममध्ये आज मी तुम्हाला आग्र्याचा लाल किल्ला दाखवणार आहे. हा लाल किल्ला 8 ते 10 एकरमध्ये पसरलेला आहे, त्यामुळे हा किल्ला दाखवण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओमध्ये बनून राहा. इसवी सन 1565च्या आसपास अकबरने हा किल्ला बनवायला सुरुवात केली आणि पुढे शहाजहानने या किल्ल्यावर अधिकार मिळवला आणि किल्ल्यावर असलेल्या प्राचीन वास्तू तोडून त्या ठिकाणी मार्बलच्या वास्तू बनवल्या. हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा किल्ला खूप भव्य आणि खूप मोठा असल्यामुळे बघायला खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, आता हा आग्र्याचा लाल किल्ला या रिमझिम पावसामध्ये बघायला सुरुवात करूया. तर चला किल्ला बघूया कसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर आग्र्याचा लाल किल्ला आहे. हा किल्ला लाल दगडाने बनवलेला असल्यामुळे या किल्ल्याचे नाव लाल किल्ला असे ठेवण्यात आलेले आहे. आता मी तुम्हाला या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जाऊन दाखवणार आहे आग्र्याचा लाल किल्ला. आणि या लाल किल्ल्याचे एक वैशिष्ट्य असे आहे की किल्ल्याच्या चारी बाजूने पाणी एकत्रित करण्यासाठी नाला बनवलेला आहे. हा आहे तो नाला. या नाल्यामध्ये पाणी सोडले जायचे व दुश्मन वरती येण्यासाठी खूप तडफडायचा आणि या पाण्यामधून वाहून जायचा. मेन गेटमधून मी आतमध्ये आलेलो आहे आणि हे किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारमधून मी आता आतमध्ये जाणार आहे आणि बघणार आहे आग्र्याचा लाल किल्ला कसा आहे, कारण हा किल्ला खूप मोठा आणि भव्य आहे. त्यामुळे आतमध्ये बघण्यासारख्या खूप प्राचीन वास्तू असतील. आतमध्ये जाऊन बघूया. त्या ठिकाणी चेकिंग सुरू आहे, चेकिंग करून घेऊन आतमध्ये जाऊया आणि हा किल्ला बघूया. या प्रवेशद्वारमधून मी आता आत आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हा खूप प्राचीन किल्ला आहे, तरीसुद्धा हे किल्ल्याचे बांधकाम अजून देखील आहे तसे मजबूत आणि स्ट्रॉंग आहे. बघा हा सुंदर असा किल्ला. तर आतमध्ये जाऊन किल्ल्याची काय काय वैशिष्ट्य आहे, काय काय वास्तू आहे ते बघूया.
प्रवेशद्वारमधून आत आल्यानंतर समोर तुम्हाला किल्ल्यावरती जाण्यासाठी रस्ता दिसत असेल. पूर्वी दुश्मन चुकून प्रवेशद्वारमधून आत आला तर या ठिकाणी वरून दुश्मनांवर हमला केला जायचा आणि दुश्मनांना इथे मारून टाकले जायचे. त्यामुळे ही चिंचोळी वाट केलेली आहे. आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर पावसाने सुरुवात केली, त्यामुळे मी जॅकेटची टोपी ओढलेली आहे, कारण रिमझिम पावसामध्ये मी आता पूर्ण भिजणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे जहांगीरी महल एवं अकबरी महल. हा समोर आहे हा महल आणि आपण आता आतमध्ये जाऊन बघूया हा महल कसा आहे आणि आतमध्ये काय काय आहे. महल बाहेरून खूप सुंदर दिसत आहे. आता आपण या किल्ल्याच्या आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय काय आहे. या प्रवेशद्वारमधून मी आता आत जातो आणि बघतो आतमध्ये काय काय आहे. हा दरवाजा बघू शकता तुम्ही, खूप प्राचीन दरवाजा आहे आणि लाकडाचा दरवाजा आहे. आणि आतमध्ये नक्षीकाम बघा, सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे. बघण्यासाठी अतिशय सुंदर हे नक्षीकाम आहे. बघा, इथे पण केलेलं आहे नक्षीकाम. आता मी या दरवाजामधून आणखी आत जाऊन बघतो आतमध्ये काय आहे. या दरवाजामधून आता मी आत आलेलो आहे आणि या ठिकाणी आतमध्ये खुला फेस आहे. या इमारतीच्या आतमध्ये मी आलेलो आहे आणि इथली डिझाईन पाहून खूप छान वाटले. प्राचीन भारतीय कलाकार आणि त्यांच्या हातामध्ये असलेली ही कला त्यांनी एकदम सटीक अशी या किल्ल्यामध्ये उतरलेली आहे. आता आपण आणखी पुढे जाऊन बघूया की त्या समोरच्या दरवाजामधून आत गेल्यानंतर समोर काय आहे. तर मी ह्या दरवाजामधून आत जाणार आहे आणि बघणार आहे समोर काय आहे. बघा मित्रांनो, नक्षीकाम किती सुंदर आहे.
लाल दगडामध्ये बनवलेला हा किल्ला आणि किल्ल्याच्या प्रत्येक भिंतीवरती सुंदर डिझाईन केलेले आहेत. आणि या ठिकाणी विहिरीसारखी काहीतरी बनवलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि याची डिझाईन पण खूप सुंदर आहे. समोरची भिंत बघा आणि या भिंतीच्या पलीकडे यमुना नदी आहे आणि यमुना नदीच्या काठाशी हा किल्ला बनलेला आहे. या ठिकाणी पांढऱ्या मार्बलमध्ये ही इमारत बनवलेली आहे. लाल किल्ल्याच्या आतमध्ये पांढऱ्या मार्बलचे पण बांधकाम आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी एक खूप मोठे गार्डन आहे आणि हे गार्डन कसे बनवलेले आहे बघा. हे गवत वगैरे नंतरचं आहे, पण हे गार्डन खूप प्राचीन आहे. आणि गार्डनच्या समोर खास महल आहे आणि खास महलच्या समोर हे प्राचीन फवाऱ्याची मशीन आहे. म्हणजे हे फवारे बिना लाईटाचे चालायचे. हे कसे चालायचे याचा अनुभव आपल्याला नाही, पण बघू शकता यामध्ये पाणी भरल्यानंतर हे फवारे चालत होते. आणि हा आहे खास महल. आता आतमध्ये जाऊन बघूया हा खास महल कसा आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे खास महल. मार्बल दगडामध्ये बनवलेला खास महल मी आता तुम्हाला दाखवतो. या महलच्या खांब बघा आणि या खांबावरती केलेली ही डिझाईन बघा. मार्बल दगडामध्ये प्राचीन काळामध्ये पण कोरून डिझाईन बनवलेले आहेत. खास महलच्या समोर आल्यानंतर या ठिकाणी आणखी छोट्या छोट्या खोल्या आहेत आणि या खोल्यामध्ये पण खूप सुंदर अशा डिझाईन केलेल्या आहेत बघा. आणि हे सर्व बांधकाम मार्बलमध्ये केलेलं आहे. अकबरच्या काळात या ठिकाणी लाल दगडाचे बांधकाम होते. नंतर शहाजहानने हे बांधकाम तोडून या ठिकाणी मार्बलच्या वास्तू बनवल्या.
खास महलपासून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी मुस्मन बुरुज आहे. हा बुरुज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी मुस्मन बुरुज आहे. हा आहे मुस्मन बुरुज आणि या बुरुजाच्या भिंती आणि भिंतीमध्ये केलेली डिझाईन अतिशय सुंदर आहे. बघा, या ठिकाणी पण काही बनवलेलं आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आता मी शिड्या चढून वरती जातो आणि वरून तुम्हाला हा किल्ला दाखवतो की वरून हा किल्ला कसा दिसतोय. शिड्या लाल दगडामध्ये बनवलेल्या आहेत. हा किल्ला भव्य आणि खूप मोठा आहे. बघण्यासाठी खूप वेळ लागत आहे. या ठिकाणी सर्व लाल दगड आहेत. हे लाल दगडाचे खांब बघा आणि इथली डिझाईन बघा. किल्ल्याच्या वरती आल्यानंतर इथला नजारा असा दिसतो. हा खास महल आहे. इथून पुढे खास महलची सुरुवात होते आणि खाली या किल्ल्याच्या खूप मोठमोठे भिंती आहेत आणि किल्ल्याच्या समोर आहे ताजमहल. आता वातावरणामध्ये धुके असल्यामुळे ताजमहल दिसत नसेल तुम्हाला, तरी पण मी तुम्हाला झूम करून दाखवतो. समोर आहे ताजमहल. बघा, या ठिकाणी ताजमहल आहे. ताजमहल आणि लाल किल्ला यमुना नदीच्या किनारी आहेत. पाऊस आता उघडलेला आहे. आता मी किल्ल्याच्या वरती आलो होतो. आता खाली जाऊन दुसऱ्या साईडला काय काय आहे हे बघणार आहे. बघू शकता तुम्ही, हा किल्ला अतिशय सुंदर आहे आणि किल्ल्याचे भव्य बांधकाम, नक्षीकाम बघण्यासाठी खूप चांगले आहे. किल्ल्याच्या वरती आल्यानंतर चारी बाजूने किल्ल्याची इमारत आहे आणि मध्ये गार्डनसाठी खाली जागा आहे. आता मी इथून खाली जाऊन तुम्हाला दाखवणार आहे दुसऱ्या साईडला काय आहे. तर मी खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी पण भिंतीवरती खूप सुंदर डिझाईन आहे. किल्ल्याच्या वरून खाली आल्यानंतर या ठिकाणी खूप मोठा मंडप आहे आणि या मंडपची डिझाईन, या खांबांची डिझाईन अतिशय सुंदर आहे.
सर्व खांब एका आकाराचे आहेत आणि खांबांची जी कमाने आहे ती पण एका आकाराची आहे आणि खूप सुंदर वाटत आहे. बघा किती सुंदर असं हे बांधकाम आहे आणि हे लाल दगडातील बांधकाम पण खूप छान वाटत आहे. समोर बघू शकता हा भव्य किल्ला खूप दूरपर्यंत पसरलेला आहे. समोर एक तोप आहे. ही तोप पण आपण आता जवळ जाऊन बघूया. ही तोप दगडाची आहे की लोखंडी आहे? या ठिकाणी ही तोप ठेवलेली आहे आणि मला वाटते ही तोप लोखंडी आहे. बरोबर, ही लोखंडाची तोप आहे. म्हणजे किती वजनी तोप असेल बघा. ही भव्य अशी तोप आहे. आणि प्राचीन सैनिक ह्या तोपला घेऊन एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात होते. म्हणजे प्राचीन सैनिक खूप ताकदवर होते. ही ब्रिटिश तोप आहे. इंग्रजांनी बनवलेली ही तोप आहे. आता मी तुम्हाला दाखवतो दिवान ए आम. ही इमारत आहे दिवान ए आम आणि या इमारतीचे बांधकाम मार्बलच्या दगडामध्ये केलेले आहे आणि हे दगड पांढरे शुभ्र आहेत. खूप सुंदर अशी ही इमारत आहे आणि या ठिकाणी छोटंसं एक घर आहे. त्याचं नाव मला काही माहीत नाही. आपण तिथे जवळ जाऊन बघूया हे काय आहे. हे घरासारखं दिसत आहे पण त्याचे नाव बघूया. त्याचे नाव आहे जॉन रसेल. जॉन रसेल, जॉन रसेलची कबर आहे. दिवान ए आमच्या समोर एक खूप मोठी विहीर आहे. याचं नाव आहे बावली दिवान ए आम. या विहिरीच्या वरती जाळी लावलेली आहे पण या ठिकाणी जाळी तुटलेली आहे. इथून मी तुम्हाला दाखवतो ही विहीर बघा, खूप खोल आणि खूप मोठी विहीर आहे. आतमध्ये उतरण्यासाठी शिड्या वगैरे काहीच नाही, पण खाली दोन ठिकाणी काहीतरी आहे. बघू शकता तुम्ही भव्य अशी विहीर.
किल्ल्याच्या उजव्या बाजूला खूप मोठमोठ्या भिंती आहेत, बघू शकता तुम्ही. वरती जाण्यासाठी रस्ता आहे पण वरती जाऊन देत नाहीत, जाळी लावलेली आहे. या ठिकाणी खूप मोकळी जागा पण आहे आणि भव्य बांधकाम लाल दगडाने केलेले आहे.
आज मी तुम्हाला आग्रा येथील लाल किल्ला दाखवला. या किल्ल्यामधील बांधकाम दाखवले, खूप मोठमोठे महल दाखवले आणि चारी बाजूने असलेल्या किल्ल्याच्या भिंती दाखवल्या. हे किल्ल्याचे बांधकाम 97% आहे तसे आहे आणि 3% कुठेतरी तुटफूट झालेले आहे. तुम्ही विचार केला असेल हा किल्ला बघितल्यानंतर, मुघलांचे जेवढे पण किल्ले आहेत आणि राजपूतांचे जेवढे पण किल्ले आहेत, हे किल्ले आहे तसे उभे कसे आहेत, यांची तुटफूट कशी नाही झाली? याचे उत्तर असे आहे, मुघलांनी इंग्रजासोबत आणि राजपूतांनी मुघलांसोबत हात जुळवून राज्य केले. त्यामुळे मुघलांनी राजपूतांचे किल्ले तोडले नाहीत, उलट त्या किल्ल्यामध्ये सुधारणा केली. आणि मुघलांचे किल्ले ब्रिटिशांनी तोडले नाहीत, कारण ब्रिटिशांना हात मिळवून मुघलांनी राज्य केले. पण आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज कुणासमोर कधीही झुकले नाहीत. जेवढे पण छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बनवले, किल्ले जिंकले, त्या किल्ल्यावर बांधकाम करून किल्ल्याची नवीकरणा केली. पण ते किल्ले नंतर मुघल शासकांनी जिंकले आणि किल्ल्यावर तोडफोड केली, किल्ले सुधारण्याऐवजी तोडून टाकले. तुम्ही बघितलं असाल, महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे असलेला विशाळगड किल्ला एवढा भव्य आणि खूप उंचावर आहे, तरीसुद्धा इंग्रजांनी पुढे हा किल्ला जिंकला आणि किल्ल्यावर तोडफोड केली. म्हणून आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे पण किल्ले आहेत ते किल्ले आता आहे तसे उभे नाहीत, त्यांचे बांधकाम तुटलेले आहे. याचे कारण आहे मुघल शासक आणि ब्रिटिश सरकार. मित्रांनो, आज मी तुम्हाला आग्रा येथील लाल किल्ला दाखवला, किल्ल्यावर असलेले बांधकाम दाखवले, इथल्या विहिरी दाखवल्या, खास महल दाखवला, अजून खूप काही दाखवले. हा किल्ला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.